5,000 पिशवीचा भाव चालू आहे काढायचा. जर केलं तर शेतकऱ्यावर की असणार सुलामी म्हणजे संकट आलेलं आहे की यातून बी शेतकरी बाहेर निघतो की नाही. पण आमदार मात्र एक गावोगाव डिजिटल लावण्यामध्ये बॅनरबाजी करण्यात मग्न आहेत की आम्ही दलिताचं जे दलितावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे तो काय ह्यांना चालत नाही. म्हणजे त्याच्याविषयी त्यांनी काही त्याची आवाज उठवू शकत नाहीत, हाऊसमध्ये जाऊन मुद्दा ती मांडू शकत नाही किंवा त्या कुटुंबाला ते भेट देत नाही. की लातूरला जे विवेकानंद शाळेमध्ये झालेला प्रकार, एक दलित बालकाची हत्या झाली, आमदार साहेबांनी त्याच्यावर शब्द काढला नाही.
नाही.
तर आम्ही त्यांना चालत नाही दलित म्हणून.
हां हां
आमच्या बाबतीत त्यांनी भेदभाव केला जातो, हा दलित म्हणून त्याच्याकडे दलित सेल आहे, मागासवर्गीय सेल आहे, मागासवर्गीयचा हे सेल.
हां हां
अरे बाबा तुम्ही त्या पार्टीमध्ये देखील ह्या सेलच्या पद्धतीने तो वापर करतो, पण आमच्या नावानं जो दलिताच्या नावानं जो निधी आला जातो तो ओपन वस्तीमध्ये वापरला जात असतो.
हां हां हां.
याकडेही आमदाराचं लक्ष नाही.
Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण लातूर ग्रामीण विधानसभेच्या संदर्भात चर्चा करणार आहोत, कारण लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे सध्याचे जे रनिंग आमदार आहेत आमदार धिरज देशमूख यांच्या कामाबद्दल किंवा यांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे, इथल्या दलित असतील, उपेक्षित असतील, वंचित असतील, शेतकरी असतील, मजूर असतील यांच्या संदर्भात नेमकी काय भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे, त्यांच्या कामाप्रती लोकांमध्ये काय भावना आहेत ते जाणून घेण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जे युवा तालुकाध्यक्ष आहेत माननीय कृष्णकांत वाघमारे सर या ठिकाणी आहेत. त्यांचं मी या चॅनलमध्ये आपल्या Fight For Rights News चॅनलमध्ये स्वागत करतो. तर सर, प्रश्न असा आहे की आमदार धिरज देशमूख यांनी 19 ते 24 असं 5 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्या प्रतिनिधित्व केलेलं असताना या मतदारसंघाच्या विकासासाठी आमदार धिरज देशमूख यांनी काय केलंय असं तुम्हाला वाटतंय?
जे चालू आमदार धिरज देशमूख आहेत लातूर ग्रामीणचे, विकासाच्या बाबतीत असं काही कुठं दिसून आलं नाही, पण त्यांनी कागदपत्री खेडोपाड्यामध्ये मोठमोठे बॅनर लावणं, आम्ही हे कामं केलेत म्हणून, यातलं कुठं काय आमच्या निदर्शनात आलं नाही की हे कामं केले म्हणून. आणि विषय गांभीर्याने घेतला तर यावर्षी शेतकऱ्याच्या बाबतीतला आहे की बाबा पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे की आता सोयाबीन काढणीला आलेला आहे आणि सोयाबीन काढणीला आले तरी आज पाऊस येऊ लागला. म्हणजे आज शेतकऱ्याचे असं आहे की सोयाबीन दिसायलाच दिसतंय पण त्याला शेंगा नाही, काही नाही. ते जे आमचे आमदार म्हणून जी आमची भावना त्यांच्याविषयी आहे किंवा आमच्या शेतीचा प्रश्न त्यांनी हाऊसमध्ये मांडावा, विधान परिषदेमध्ये मांडावा किंवा शेतकऱ्याला जास्तीत जास्त कसं अनुदान मिळवून देता येईल किंवा शेतीचा प्रश्न कसा मार्गी लावता येईल किंवा हमी भाव शेतकऱ्याचे हमी भाव, आज शासनानं जो भाव जाहीर केला आहे किंवा आज सोयाबीनची एकरी किंवा 4 पोत्याचा उतार येतो की 5 पोत्याचा उतार येतो हे बी शेतकऱ्याला कळणार गेले. आणि त्या शेतकऱ्याचा विचार जर केला तर आज हे एकरी 5,000 पिशवीचा भाव चालू आहे काढायचा. जर केलं तर शेतकऱ्यावर की असणार सुलामी म्हणजे संकट आलेलं आहे की यातून बी शेतकरी बाहेर निघतो की नाही, पण आमदार मात्र एक गावोगाव डिजिटल लावण्यामध्ये बॅनरबाजी करण्यात मग्न आहेत की आम्ही हे केलं म्हणून. हे आमच्या निदर्शनात कुठंच आलेलं नाही.
तर आमदार धिरज देशमूख यांनी मतदारसंघामध्ये फक्त डिजिटल बॅनर लावलेले आहेत आणि त्या माध्यमातून फक्त प्रसिद्धीच करून चेहरा चमकवायचा अशा पद्धतीने धोरण आखलेलं आहे असं त्यांचं मत झालेलं आहे. तर एक आमदार म्हणून दलितांचे जे समस्या आहेत किंवा लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये जे दलिताच्या समस्या आहेत किंवा काही दलितांचे हत्याकांड झाले त्या संदर्भात त्यांनी कुठं आवाज उठवला आहे असं काही म्हणजे ऐकण्यात नाही किंवा बघण्यात नाही. दलितांचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत, घरकुलाचे प्रश्न आहेत, तिथल्या म्हणजे सर्वसामान्य जनतेचे जे जीवनावश्यक प्रश्न आहेत त्या संदर्भात आमदार धिरज देशमूख यांनी आवाज उठवलाय का आणि त्यांनी काम केलंय का असं तुम्हाला वाटतंय का?
सांगायचं झालं तर आज बघितलं तर दलिताचे त्यांना मतं चालतात, पण दलिताचं जे दलितावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे तो काही ह्यांना चालत नाही. म्हणजे त्याच्याविषयी त्यांनी काही त्याची आवाज उठवू शकत नाहीत, हाऊसमध्ये जाऊन मुद्दा ती मांडू शकत नाही किंवा त्या कुटुंबाला ते भेट देत नाही. की लातूरला जे विवेकानंद शाळेमध्ये झालेला प्रकार, एक दलित बालकाची हत्या झाली, आमदार साहेबांनी त्याच्यावर शब्द काढला नाही.
नाही, आपल्या लातूर ग्रामीणमध्ये सुद्धा तळणी येथे मुलीची रेप विथ मर्डर अशा पद्धतीने घटना घडलेली होती या मागल्या कालखंडामध्ये. नंतर एका तळणीमध्येच एका युवकाची हत्या झाली होती. म्हणजे अनेक असे प्रश्न असतील किंवा अट्रॉसिटीचे प्रश्न असतील त्यांच्या संदर्भात त्यांनी कधी आवाज उठवला नाही. आणि त्यांचं काम काय आहे नेमकं हे तुम्ही सांगा आता, नेमकं काम काय?
त्यांचं कामच एक आहे, फक्त डिजिटल काम आहे. दलिताचे मतं घ्यायचे पण दलिताच्या समस्या जाणून घ्यायच्या नाहीत. दलिता वस्तीला आम्ही हे बजेट दिलं, ते दलित वस्तीतला बजेट निधी हा दुसरीकडे वापरला जात असतो. त्या बाबतीत सामाजिक कार्यकर्ते किंवा दलित कार्यकर्ते वेळोवेळी पत्रव्यवहार करतात, तक्रारी करतात. या तक्रारी गांभीर्याने ते घेत नाही, त्या तक्रारीकडे ते बघत नाही. त्यांचं एकच असते किंवा त्यांचा कार्यकर्ता हा गुत्तेदार त्यांच्या मार्फत पोचला जातो, तो कुठं निधी त्याने काय करत असेल ह्याकडे नाही, फक्त मी निधी दिला काय, मग ते सुवर्णाच्या वस्तीमध्ये जर दलितातले काम होत असतील,
बरोबर. हा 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 असंही झालेलं आहे का?
असे खूप ठिकाणी घडलेलं आहे.
हा हा
तर आम्ही त्यांना चालत नाही दलित म्हणून.
हा हा
आमच्या बाबतीत त्यांनी भेदभाव केला जातो, हा दलित म्हणून त्याच्याकडे एक दलित सेल आहे, मागासवर्गीय सेल आहे, मागासवर्गीयचा हे सेल अरे बाबा तुम्ही त्या पार्टीमध्ये देखील ह्या सेलच्या पद्धतीने तो वापर करतो, पण आमच्या नावानं जो दलिताच्या नावानं जो निधी आला जातो तो ओपन वस्तीमध्ये वापरला जात असतो.
हा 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 हा
याकडेही आमदाराचं लक्ष नाही. त्यांचं एकच आहे की माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या गुत्तेदाराने हे काम केलंय, एवढंच त्याच्याकडे, दुसरं काही नाही.
अच्छा. तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदार धिरज देशमूख हे त्यांना तिकीट मिळतंय का नाही? कारण सातत्यानं उमेदवार बदलला जातो, कदाचित त्यांना तिकीट मिळणार नाही. जर तिकीट मिळालं तर त्या संदर्भात त्यांचा विजय होईल का? कारण वंचित बहुजन आघाडीचे जे तुमची युती असेल किंवा नसेल किंवा म्हणजे एक आमदार म्हणून त्यांनी केलेल्या कामाप्रती तुम्हाला म्हणजे समाधानी आहेत का नाही?
त्यांच्या बाबतीत आम्ही म्हणजे आमदार म्हणून आम्ही त्यांच्या बाबतीत समाधानी नाही. वैयक्तिक माणूस म्हणून चांगला असेल त्याचा विषय नाही, पण एक आमदार म्हणून जे काम केलं पाहिजे त्या बाबतीत आम्ही त्यांच्या बाबतीत समाधान नाही. आणि राहिला विषय वंचित बहुजन आघाडीचा, तर येणारी विधानसभा हे वंचित आघाडी स्वबळावर उमेदवार उभा करणार आहे. तरी ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो किंवा वंचित बहुजन आघाडीला तुम्ही सहकार्य करावं, मतदान रूपी आणि एक बदल घडवून आणावा तालुक्या लातूर ग्रामीणमध्ये आणि एक वंचिताचा आमदार द्यावा, ही मी जनतेकडून अपेक्षा व्यक्त करतो.
तर नक्कीच एक दलितांच्या प्रश्नासंदर्भात मान्य कृष्णकांतजी वाघमारे सर यांनी सांगितलं की आमदार धीरज देशमूख यांची भूमिका ही म्हणजे भेदभावाचीच राहिलेली आहे. मग भेदभाव मग तो जातीवादी संदर्भात असेल किंवा कार्यकर्त्याच्या संदर्भात असेल, कामाच्या संदर्भात असेल, दलित वस्तीचा निधी दुसऱ्या वस्तीमध्ये वळवण्याच्या संदर्भात असेल आणि एक दुटप्पीपणा भूमिका घेतली असं त्यांचं मत या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. नक्कीच आपण फाईट फॉर राईट न्यूज चॅनलशी बोललात त्याबद्दल आपले धन्यवाद व्यक्त करतो. आणि लातूर ग्रामीणचा आमदार कोण होणार 2024 या संदर्भामध्ये इथले म्हणजे वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी असतील, म्हणजे काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, बीजेपीचे असतील किंवा वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, नेते असतील आणि हे सर्व प्रश्न ही करून म्हणजे त्यांच्याकडून म्हणजे जाणून घेऊन नक्कीच हे जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम फाईट फॉर राईट न्यूज चॅनलच्या वतीनं करण्यात येत आहे. आमदार अमित देशमुख, सॉरी आमदार धीरज देशमूख यांना सुद्धा फाईट फॉर राईट न्यूज चॅनलच्या मार्फत हे आव्हान आहे की जनतेचे तुम्ही काय काम केलेले आहे आणि कोणते काम केले आहे हे निश्चितच जनता म्हणजे जाणण्यासाठी उत्सुक आहे. त्यांची लवकरच भेट घेऊन, आमदार धीरज देशमूख यांची लवकरच भेट घेऊन झाली तर, कारण त्यांचे पीएचे पीए फोन उचलला. मी मागे त्यांना म्हणजे फोनवर बोलतात सांगितलं होतं जनतेचे प्रश्न मांडत असताना की मोरे सर म्हणून काहीतरी त्यांचे पीए होते, सर आता तुम्हीच या येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही उभारलं तर 100% तुम्ही भरघोस मताने निवडून येऊ शकता. कारण ते हसले, असं कसं शक्य आहे, कारण जनतेचा थेट संपर्क तुमच्याशीच होतोय आणि जनता कदाचित तुम्हाला नक्कीच निवडून देऊ शकतील अशा पद्धतीचे सुद्धा हे आमदार नक्कीच आहेत. तर त्यांची सुद्धा आमदार धीरज देशमूख यांची भेट घेऊन जनतेचे प्रश्न मांडले जातील. थांबतो या ठिकाणी. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.